हाय हॅलो मैत्रिणींनो, मी NITAGHONGADE स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि तुमचा पण दिवाळीचा फराळ चालू झाला का नाही ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी आजची दिवाळीचा पहिला फराळ म्हणजे पहिली रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ते तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आज मी बनवणार आहे बालुशाही. तर बालुशाहीसाठी प्रथम आपण घेऊया, सगळ्यात अगोदर घेऊया आपण इथे मी दोन जे कंटेनर आहे डबे आहेत ना, तर दोन डबे भरून मी मैदा घेतला आणि मैदा असं छान असं चाळून घ्यायचा. आणि याच्यामध्ये गोडाचा पदार्थ असला म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायलाच पाहिजे, कारण त्याची चव थोडी जास्त वाढते. आणि इथे मी एक चमच इथं खायचा सोडा टाकला. तर बेकिंग पावडर जर असेल तर तुमच्याकडं तर बेकिंग पाव पावडर तुम्ही टाका एक चमच. तर इथे मी खायचा सोडा टाकला. तर त्याच वाटीने मी इथे एक वाटी तूप घेतले. तूप थोडंसं वितळून घेतले, तर माझ्याकडे गाईचं तूप नव्हतं तर त्याच्यामुळे मी म्हशीचं तूप होतं तर ते घेतलं. तर इथे आता हे थोडं थोडंसं म्हणजे याच्यामध्ये मी काय टाकलं पुन्हा सांगते. दोन वाट्या मैदा टाकला, खायचा सोडा टाकला, मीठ टाकलं, तूप टाकलं आणि अर्धा वाटी दही टाकलं. तर आता हे छान याच्या जास्त घट्ट असं चोळायचं नाही, हलक्या हलक्या हाताने आपल्याला याला असं छान चोळून घ्यायचं. घट्ट जसा पोळीसाठी उंडा चुरतो ना आपण मळतो ना तसं नाही मळायचं. तर हलका हाताने जर असं मळलं ना की आपली जी बालुशाही असते ना ती छान अशी लेअर येतात आणि आतमधून अशी ज्युसी राहतात. तर त्याच्यामुळे हलक्या हाताने बघा मी याला मिक्स करून घेतला. आता थोडंसं याला आपण याला दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊया. आता आपण करूया पाकाची तयारी. तर इथे मी दोन कंटेनर्स भरून ज्या वाटीने आपण मैदा घेतला त्याच वाटीने मी दोन डबे भरून इथे साखर घेतला आणि थोडंसं बुडेपर्यंत इतकं पाणी घेतलं आहे. आता ही आपल्याला जास्त घट्ट अशी तार पाक करायचा नाही आहे, एक तारीख पाक करायचा, थोडासा असा हाताला चिटकलना असाच करायचा. तर इथे मी थोडंसं खायचा कलर घेतला, तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसर घ्या. तर हे बघा मस्त असा पाक आपला साखर सगळी विघळलेली आहे. आणि इथे मी थोडंसं दोन चमचे याच्यामध्ये दूध टाकले. दूध टाकल्याने काय होतं, जी साखरवरची मळी आहे ना, जी साखरवरची सगळी घाण आहे ना ती बाजूला निघून जाते. तर हे बघा आपला पाक वगैरे सगळा तयार आहे. तर इथे एक तारी पाक असा हाताला चिटकल असा पाक आपला एकदम मस्त असा तयार झाला. याच्यामध्ये दोन विलायच्या कुटून टाकलेत मी, त्यांना फ्लेवर खूप छान येतो, खाताना खूप छान लागते. तर आता हे पीठ आपलं छान मळून झालेलं होतं. तर आता मी थोडे थोडे याच्या त्या उंडा घेऊन हे बघू शकता, थोडंसं उंडा घेतला आणि याला थोडंसं असं छान असं मसलंच नाही, फक्त खालीवर असं मी जे करते त्याच पद्धतीने करा. आणि थोडंसं हाताने अशी तळ हाताचा जो कोपरा असतो ना त्याच्यामध्ये थोडंसं असं त्याच्या दाब द्या, थोडंसं चपटं झालं पाहिजे आणि थोडंसं बेलण्याने किंवा हाताने असे होल पाडू शकता. तर हे पहा, आणि थोडंसं हे झाल्यानंतर पुन्हा एकदा त्याला थोडंसं हाताने थोडंसं त्याला प्रेस करा थोडंसं. आणि हे पहा आपली एक बालुशाही इथे बनवून तयार आहे. तर आता मी दुसरी पण तुमच्यासोबत तुम्हाला सांगते तर ही कशी बनवायची. तर हे पहा जास्त मी याला मळलं नाही, हलक्या आणि बेलण्याने आणि पुन्हा याला होल पाडून घेतलं. तर हे पहा अशा पद्धतीने मी सगळे इथे बालुशाही करून घेते. आणि कडण्यासाठी बालुशाही कडवण्यासाठी म्हणजे तळण्यासाठी मोठी अशी कढई घ्या. तर माझ्याकडे ही कढई होती लोखंडाची, तर मी याच्यामध्ये काय करणार आहे, जे सगळ्या बालुशाही टाकल्या ना, हां तर तेल जास्त गरम करायचं नाही, अगदी मीडियम करायचं, जास्त थंड जास्त कोमट पण नाही, जास्त गरम पण नाही, अगदी थोडंसं गरम करायचं, जेणेकरून काय होतं मग जास्त जर तेल जर तापलं ना की काय होतं वरून वरूनच अशा जे बालुशाही आहेत ते ते छान तळल्या जातात आणि मधून कच्च्याच राहतात. त्यामुळं मीडियम असं तेल आपल्याला गरम करायचं. आणि सगळ्याच जेवढ्या बनवल्या जेवढ्या बसतील ना कढईमध्ये तेवढ्याच बालुशाही आपल्याला एकदा टाकायच्या. आणि टाकल्या टाकल्यानंतर त्याला लगेच हात लावायचा नाही, कारण त्या फुटू शकतात. जर ते आपोआप टाकल्या ना ते आपोआप अशा वर येतात, तर तेव्हाच त्याला आलटून पलटून असं आपल्याला छान फ्राय करून घ्यायच्या. तर हे बघा एक दोन झारे इथे मी छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. तर पाक तयार आहे. तर या सगळ्या आपल्या बालुशाही आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि दुसरी बालुशाही आपण म्हणजे फ्राय करून घेऊया. तोपर्यंत हे आपण पाकामध्ये असे ठेवायचे आहे. तर हे पहा दोन ते चार मिनटं मी असेच पाकामध्ये ठेवले आणि आता चाळणीमध्ये मी याच्यावर ह्या टाकून घेते बालुशाही, जे एक्स्ट्रा पाक असेल ते खाली निघून जाईल. आणि हे पहा आता दुसरी पण ज्या आपण बनवल्या होत्या दुसऱ्या पण, तर ते पण आपण सेम पद्धतीने असं करूया. आणि याच्यानंतर हे पहा तुम्हाला मी एक तोडून दाखवते आणि सुरुवातीला तर सगळे आपण सर्व करूया. तर हे पहा इथे मी थोडासा पिस्ता घेतला होता, थोडासा होता पिस्ता माझ्याकडे, तर ते पिस्ता मी असा बारीक करून घेतला आणि त्याच्यावर डेकोरेट करून घेतला. बघू शकता किती छान अशा आपल्या बालुशाही दिसलात दिसत आहेत आणि खायला पण खूप छान अशा भन्नाट लाग लागतात. हे अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बालुशाही करून पहा. आणि मी तुम्हाला अगोदर एक तोडून दाखवते. तर हे पहा किती छान. चला तर दिवाळी फराळमध्ये बालुशाहीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.